बातमी आहे Pimpri Chinchwad शहर Republican Party of India Athawale गटाकडून विविध मागण्यांसाठी काढण्यात आलेल्या जन आक्रोश मोर्चाची. Pimpri Chinchwad शहरातील Republican Party of India Athawale गटाकडून बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी Pimpri Chinchwad महानगरपालिकेवर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. विविध मागण्यांसाठी हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते Pimpri Chinchwad महानगरपालिका या मार्गावर काढण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने माता रमाई स्मारक लवकर पूर्ण करावे, तसेच Pimpri Chinchwad शहरामध्ये मोठ्या प्रमाणात एस आर ए प्रकल्प चालू आहे. याच प्रकल्पानंतर प्रत्येक झोपडपट्टी धारकांना पाचशे स्क्वेअर फूट घर मिळाले पाहिजे. Pimpri Chinchwad महानगरपालिकेमध्ये कंत्राटी कर्मचारी डॉक्टर भरतीची पद्धत बंद झाली पाहिजे व कायमस्वरूपी कर्मचारी डॉक्टर भरले पाहिजे. तसेच अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. हा जन आक्रोश मोर्चा Pimpri Chinchwad शहराचे Republican Party of India Athawale गटाचे शहराध्यक्ष कुणाल वावळकर यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी आरपीआयच्या महिला प्रदेशाध्यक्ष चंद्रकांता सोनकांबळे, प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब भागवत, अजित शेख व इतर आरपीआयचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूयात.
आजचा मोर्चा होता, कशा स्वरूपात होता, काय विविध मागण्या होत्या तुमच्या?
त्या शहरामधील झोपडपट्ट्या ज्या आहेत ते पाचशे स्क्वेअर फूट घर मिळालं पाहिजे, ही आमची आज मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, या झोपडपट्ट्यावरती टॅक्स लावलाय तो माफ केला पाहिजे, ही एक मागणी आहे. आणि ज्या नगरपालिकेमध्ये कंट्रोलिंग लाईन आहे, कामगार घेतलेले आहेत, ती कंट्रोलिंग लाईन बंद करून त्यांना डायरेक्ट नगरपालिकेत थ्रू घ्यावे अशी आमची मागणी आहे. आणि अशा पद्धतीच्या विविध मागण्यावर आणि माता रमाबाई हा स्मारक बांधायचा आहे, त्या बाबतीत ताबडतोब बांधावं म्हणून हे मोर्चा निघालेला आहे. तमाम रिपब्लिकन पक्ष आठवले गटाच्या वतीनं मोर्चा निघालेला आहे. आज जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे त्याच्याबद्दल आमचा हा आक्रोश मोर्चा त्या Pimpri Chinchwad शहरामध्ये नगरपालिकेवर आलेला आहे आणि आमच्या मागण्या मंजूर झाल्या पाहिजे अशी आमची मागणी आहे सर्व कार्यकर्त्याची. आणि रमाई स्मारक झालं पाहिजे, अन्यथा नाही झालं तर ह्याच्यापेक्षा जबरदस्त असं आंदोलन मोठं होईल. ह्याची नोंद आयुक्तांनी घ्यावी, या सरकारने घ्यावी, इथल्या आमदार खासदारांनी घ्यावी, असं रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही त्याला जाहीर आवाहन करत आहोत. आणि हा मोर्चा इथंच थांबणार नाही. अनेक मागण्या आहेत. तुम्हाला नुसतं झोपडपट्टीमध्ये पाणी शिरतंय, ती सीमा भिंत बांधली पाहिजे. अनेक लोक वायशेममध्ये लोकांना बिल जास्त वाढवतात, बिल घेतात, उपचार व्यवस्थित होत नाही, तिथला टॉप बदलला पाहिजे. जे आणि डॉक्टर जे तिथे घेतलेले आहेत कंट्रॅक्ट ठेक्यावर त्याला परमट करून घेतलं पाहिजे. कामगार जेवढे शहरातले आहेत, ज्या घेतलेल्या आहे ठेकेदार थ्रू, ठेकेदारी बंद होऊन सगळ्याला परमनंट केलं पाहिजे, अशी रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे. आणि तमाम मागण्या, अनेक मागण्या आहेत, या मागण्या घेऊन आम्ही या धडक मोर्चा, आक्रोश मोर्चा हे नगरपालिकेवर आणलेला आहे. आयुक्ताला आम्ही प्रश्न विचारणार आहोत, निवेदन देणार आहोत आणि आमच्या मागण्या मंजूर झाल्या पाहिजे या पद्धतीनं आम्ही इथं धडक मोर्चा आणलेला आहे.
नाव काय सर? आपलं नाव आणि पद?
मी बाळासाहेब भागवत, महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे रिपब्लिकन पक्षाचा आठवले गटाचा.